नांदेड जिल्ह्यातील माहूर या ठिकाणी marathi पत्रकार परिषदेच्या वतीने राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा तसेच पत्रकारांसाठी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडलाय. marathi पत्रकार परिषदेच्या वतीनं देण्यात येणारा वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगाअण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा तसेच पत्रकार मेळावा नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूरगड येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात बोलताना marathi पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी सांगितलं की marathi पत्रकार परिषदेची कोणतीही राजकीय भूमिका नाहीये. जे सरकार पत्रकारांचे प्रश्न सोडवतील आम्ही त्या सरकारसोबत आहोत, पण जे सरकार पत्रकारांचे प्रश्न सोडवणार नाही आम्ही त्यांच्या विरोधात लढत राहू. मग ते सरकार कोणत्याही पक्षाचं असलं तरीही आम्ही लढा सुरूच ठेवू, असं यावेळी एस एम देशमुख यांनी सांगितलं. याप्रसंगी आमदार भीमराव केराम, स्वागताध्यक्ष रामदास सुमठाणकर, माहूर नगर पंचायत नगराध्यक्ष फिरोज दोसाणी, marathi पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, नांदेड भाजप जिल्हाध्यक्ष सुधाकर भोयर, जिल्हा परिषद नांदेड माजी उपाध्यक्ष समाधान जाधव, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख ज्योतिबा खराटे, माहूर नगर परिषद माजी नगराध्यक्ष समरजित त्रिपाठी, marathi पत्रकार परिषद विश्वस्त किरण नाईक, परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे, कार्याध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, सरचिटणीस मनसूरभाई शेख, कोषाध्यक्ष विजय जोशी, टीव्ही असोसिएशनचे अध्यक्ष विनोद जगदाळे, महिला आघाडी प्रमुख शोभा जयपूरकर, marathi पत्रकार परिषद राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी, डिजिटल मीडिया राज्याध्यक्ष अनिल वाघमारे, लातूर विभाग विभागीय संघटक प्रकाश कांबळे, नांदेड जिल्हा marathi पत्रकार संघ गोवर्धन बियाणी, जिल्हा कार्याध्यक्ष संतोष पांडागडे, माहूर तालुका marathi पत्रकार संघ तालुका अध्यक्ष सरफराज दोसानी यांच्यासह राज्यभरातून आलेले पदाधिकारी, पत्रकार, marathi पत्रकार परिषदेचे सदस्य उपस्थित होते. तर यावेळी पुढे बोलताना परिषदेचे विश्वस्त एस एम देशमुख म्हणाले की सरकार कुठलेही असले तरी पत्रकारांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन नकारात्मक असाच आहे. सरकारच्या पेन्शन योजनेबाबत नेहमीच हे दिसून येतं. पत्रकारांना पेन्शन देताना सरकार त्यांच्याकडे बजेट नसल्याचं नेहमीच सांगते. त्यामुळे आता पत्रकारांच्या पेन्शनसाठी सरकारने अर्थसंकल्पातच तरतूद करावी अशी मागणी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. तसेच पत्रकार संरक्षण कायदा झाला पण तो कागदोपत्री झालाय. प्रत्यक्षात पत्रकार संरक्षण कायदा अंमलात आलाच नाहीये, कारण या कायद्याचे नोटिफिकेशनच अद्याप निघालं नाहीये. ही सरकारनं एक प्रकारे पत्रकारांची केलेली फसवणूक आहे. पत्रकार संरक्षण कायद्याकरिता वेळप्रसंगी न्यायालयात जाऊ असं सांगतानाच देशमुख म्हणाले, पत्रकारांनी समाज, सरकार तुमच्यासोबत येईल ही अपेक्षा ठेवण्यापेक्षा पत्रकारांनीच पत्रकारांसाठी काहीतरी करण्याची गरज निर्माण झाली आहे. पत्रकारांवर हल्ला झाला तर पत्रकार वगळता कोणी निवेदन देखील देण्यासाठी पुढे येत नाही, हे आपण वारंवार पाहतो. त्यामुळे आता marathi पत्रकार परिषद पत्रकारांना मदत करता यावी यासाठी कायद्याच्या चौकटीत राहून एक कोटी रुपयांचा फंड उभारण्यासाठी काम करत आहे. या फंडातून दरवर्षी किमान पंचवीस पत्रकारांना मदत करता आली तरीही ते खूप मोठं काम होईल, असं ते म्हणाले. तर आमदार भीमराव केराम मेळाव्याला राज्यभरातून आलेल्या पत्रकारांचं स्वागत करताना म्हणाले, marathi पत्रकार परिषद राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. लेखणीच्या माध्यमातून आमच्यासारख्या राजकीय नेत्यांनी केलेली कामं पत्रकार जनतेसमोर आणतात. वेळप्रसंगी लेखणीतून आम्हाला आमच्या चुका दाखवून देण्याचं कामही पत्रकारच करतात. खरं तर एखाद्या राजकीय नेत्याची ओळख ही पत्रकारांच्या लेखणीच्या माध्यमातून होत असते, असं सांगत आमदार केराम यांनी पत्रकारांच्या कामाचा गौरव केलाय. तर marathi पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या संघर्षाचं त्यांनी कौतुक केलं. तर यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या विनया देशपांडे म्हणाल्या की आजच्या काळात डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये मोठ्या संधी उपलब्ध झाल्या, पण अनेकदा आपल्या गावातील प्रसंगी प्रश्न हे भाषेचा अडथळा असल्याने आपण मर्यादित लोकांपर्यंतच पोहोचतो. मात्र ए आयचे दार उघडल्याने भाषेचा अडसर संपत असून या संधीचा आता ग्रामीण भागातील पत्रकारांनी फायदा घेण्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या गावातील मातीतील प्रश्न जगभरात पोहोचवण्याची ही मोठी संधी आहे. छोट्या छोट्या गोष्टीचा विचार न करता मोठ्या संधीचा फायदा घ्या, असं आवाहन विनया देशपांडे यांनी केलं. तर ज्या लोकशाहीला स्वतःच्या त्रुटींची जाणीव असते ती प्रबळ लोकशाही असते. अशा लोकशाहीची जाणीव प्रत्येक पत्रकाराला असणं गरजेचं आहे, असं सांगतानाच देशपांडे यांनी परदेशात पत्रकारितेबाबत आलेल्या अनुभवाची माहिती देखील यावेळी दिली. तसेच technologi सुधारत असली तरी वर्तमानपत्रातील बातमीची विश्वासार्हता कायम आहे, असं सांगत स्वागताध्यक्ष रामदास सुमठाणकर यांनी marathi पत्रकार परिषदेच्या संघटनांचं कौतुक केलंय. तर नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करताना marathi पत्रकार परिषदेच्या संघटनेचं कौतुक केलं. यावेळी marathi पत्रकार परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे यांनी जिल्हा व तालुका पुरस्कार विजेत्या संघांनी केलेल्या कार्याची माहिती दिली. तसेच माहूर तालुका पत्रकार संघ आणि नांदेड जिल्हा पत्रकार संघाने माहूरगड पत्रकार मेळाव्याचं उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल कौतुक केलं. पाबळे यांनी marathi पत्रकार परिषदेच्या वाटचालीची यावेळी माहिती दिली. तर परिषदेचे विश्वस्त किरण नाईक यांनी सांगितलं, marathi पत्रकार परिषदेला चौऱ्याऐंशी वर्षाची परंपरा आहे. या परंपरेला कुठेही गालबोट न लावता, कोणासमोर न झुकता पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचं काम marathi पत्रकार परिषदेनं केलंय. राज्याच्या कानाकोपऱ्यातील पत्रकारांची साथ असल्यामुळेच पत्रकारांचे प्रश्न सोडवणं शक्य होत आहे.
तसेच आगामी काळातही आम्ही पत्रकारांचे प्रश्न सोडवू असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमादरम्यान रंगाअण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ पुरस्कार यंदा उत्तर नगर आणि दक्षिण नगर जिल्ह्यांना विभागून देण्यात आला. दक्षिण नगर जिल्ह्याचा पुरस्कार जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके यांनी स्वीकारला, तर उत्तर नगर जिल्ह्याचा पुरस्कार जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांनी स्वीकारलाय. तसेच कार्यक्रमादरम्यान वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरित करत अधिस्वीकृती समितीवर निवड झालेल्यांचा देखील सन्मान करण्यात आलाय. तर याच कार्यक्रमात माहूर येथील ज्येष्ठ पत्रकारांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. Bureau report, news today twenty four, Mahur, Nanded.